ते पद मिळालं. त्यानंतर वर्ग एक ज्युनियर क्लास senior class merging झालं. त्यानंतर मला वर्ग एक तिथंच मिळालं, सहाय्यक नोंदणी महालेखक म्हणून. दोन हजार तेवीस पर्यंत तिथे मी काम केलं. दोन हजार तेवीस नंतर मी लातूरला आलो. लातूरला आता एक वर्ष सव्वा वर्ष काम केलं आणि आता सेवानिवृत्तीच्या जवळ आलो. हा प्रवास म्हणता येईल की बाबा इथे कसा कुठे गेलो, काय गेलो, पण या प्रवासात अनेक लोक भेटले. प्रवासाचं असं सांगता येणार नाही की हा माणूस चांगला. मला जिथे जाईल तिथे चांगलेच माणसं भेटले. मला असं कुठलंही गाव नाही की या गावात मला खूप त्रास झाला. थोडा तर कुठल्याही गावात त्रास होतो, थोडीशी वाईट प्रवृत्ती कुठेही असते, परंतु मला असं वाटतं की मला कधीच कुठे त्रास झाला नाही. आणि सर्वात माझं असं वाटतं, मी कधीही जॉब आहे ना एन्जॉय करतो. मी समोरच्याची मजा आहे, म्हणजे टेन्शनलेस असं ठेवतो. वातावरण मला असं टेन्समध्ये ठेवायला खूप आवडत नाही. कधीच टेन्समध्ये मी वातावरण इथेही मी आता हे प्रोफेशन आल्यानंतर सुद्धा त्यांनी अनुभव घेतला असं असं मला वाटतंय की मी कधी असं असं फार अभ्यास केला थोडा वेळ, ते थोडा वेळ थोडा रिलॅक्स करून वेगळा विषय घे, कुठलं तरी पाठीमागची आठवण सांग, अशा पद्धतीने मी नेहमीच काम करत आलो. त्यामुळे माझा प्रवास हा शासकीय सेवेतला तर अतिशय उत्तम झालेला आहे. शासकीय सेवेने मला बरंच काही दिलं, नाव दिलं, प्रसिद्धी दिली आणि बायकोही चांगली लाभली. बायकोनी व्यवस्थित असा याच्यात पाठिंबा दिला. असं काही नाही की बायको असं दररोज जाऊन माणसं कसं घरी गेल्या कटकट, असं काही नाही. माझी बायको मला अतिशय, मी बरे बऱ्याचदा सुरुवातीला ती माझ्याबरोबर होती, नंतर मुलं थोडी मोठी झाल्यावर मी आम्ही निर्णय घेतला की बाबा काय झालं तरी आता त्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्याकरता तिने पुण्याला सेटल केलं. पुण्याला तिनं मी नसताना जे काही माझी मुलं शिकले त्याला जबाबदार मी नाही, माझी बायको आहे. आणि बायकोने माझा संसार अतिशय चांगला केला, ह्याच्यापुढे माझी बायको मला साथ दिली अपेक्षा आहे. आणि सेवानिवृत्तीच्या नंतर काय ठरवायचं आज काय ठरवलं नाही, पण निश्चित काहीतरी करेल हे मला माहिती आहे. आणि एवढं बोलून.
कार्यालयात असताना सरांनी सर्वांनाच प्रेमाने वागणूक दिली. निपक्षपातीपणा, न्यायबुद्धी आणि सामान्य नागरिकाला केंद्रस्थानी ठेवूनच सरांनी आपला प्रत्येक निर्णय घेतला. खेळीमेळीच्या वातावरणात कार्यालयामध्ये एक सकारात्मक कार्यशैली विकसित करण्यामध्ये सरांचा मोठा हातभार आहे.
माझं नाव सुजाता संजीव देशमुख. पंचवीस वर्षे कसे झाले, कधी गेले निघून मला समजून पण आले नाही. आमचं जीवन पंचवीस वर्ष एकदम सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं गेलं. पंचवीस वर्ष होऊन गेले तरी मला समजून आले नाही. ते रिटायरमेंटचे दिवस आले तरी मला समजले नाही की हे रिटायर होणार आहेत असे. हे शब्दात नाही सांगू शकत. इतके म्हणजे जीव लावणारे, प्रेम करणारे, सर्वांना सर्वांची चौकशी करणारे, सर्वांना आनंद देणारे असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांचं स्वभाव
मित्र हो, आयुष्य ही एक निरंतर चालत राहणारी प्रक्रिया आहे. ज्या प्रकारे रिले रेसमध्ये एक प्लेअर आपला बॅटन दुसऱ्या प्लेअरकडे पास करत असतो, तशाच प्रकारे माननीय सरांनी आपला हा शासकीय सेवेचा बॅटन आम्हा प्रोबेशनर्सकडे पास केला आहे. गेल्या सहा महिन्यांमध्ये सरांनी आपल्या अनुभवाच्या शिदोरीतून आम्हाला होता होईल तेवढं अधिक समृद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. महाभारतामध्ये अर्जुनाला दिशा दाखवण्यासाठी श्रीकृष्ण होते, तशाच प्रकारे आम्हा लातूरच्या प्रोबेशनर्सना दिशा दाखवण्यासाठी एक सोडून दोन श्रीकृष्ण लाभले आहेत. माननीय श्री कोळेकर सर व माननीय श्री देशमुख सर यांनी आपल्या आयुष्यभराच्या अनुभवातून आणि प्रशासकीय कार्यकौशल्यातून आम्हाला एक उत्तम अधिकारी कसे घडवता येईल यासाठी पुरेपूर प्रयत्न केला आहे. आम्ही साहेबांना ग्वाही देतो की त्यांचा हा शासकीय सेवेचा वसा आम्ही असाच निरंतर चालू ठेवू.
त्या त्यामध्ये ॲप्लिकेशन सुद्धा काही सोपे केसेस त्यांना द्या. आणि ते पण मी यांच्याकडे होतो म्हणून थोडं थोडं करा रे. अरे ऑफिस तीन वर आणा की
दोन अडीचशे
सगळ्या बसवलं का सगळ्यांना? काय करता तुम्ही लोक? तुला नाही बसवता येणार. ठीक आहे.